नमस्कार मंडळी, तर आता आहेत संध्याकाळचा टाईम, सात वाजले आहेत. दिवाबत्ती वगैरे केली, आताच जेवण पण आटपलं, दिवाबत्ती पण झाली, जेवण पण फटाफट भाकऱ्या केल्या, मुगाची भाजी केली आहे, डाळ भात बनवला आहे, कारण की आज आहे सोमवार, माझा उपवास असतो निरंकार. तर मग भाकरी केली, चपाती नाही केली, मुगाची भाजी केली आहे चांगली आणि सुकी नाही बनवली, रशावालीच बनवली आहे. आणि उद्या आहे मंगळवार, तर माझं म्हणणं आहे की हळदी कुंकू नाही मी केलं अजून, किती दिवस करायला बघते आणि काही नाही काहीतरी अडचणी येत आहेत, त्याच्यामुळे राहते. तर म्हटलं तर हळदी कुंकू जर उद्या मंगळवार आहे, चांगला वार आहे, करून घेते, परत राहून जाते सारखं काही नाही काय काही नाही काय होतं आहे. तर बघते मार्केटला जाते जरा आणि काय मिळतं आहे सामान ते बघते, काहीतरी वस्तू पण घेऊन येते, परत फुलं वगैरे काही लागणार आहे ते सगळं घेऊन येते. तर ऋतुजाला घेऊन जाते सोबत, पप्पा वगैरे तर अजून आले नाही कामावरून. तर चला बघते काय मिळते मार्केटमध्ये, बघूया. असं काय पप्पाला बोलले होते तुम्ही दादरवरून बघून आणा काहीतरी, त्यांना वेळ नाही, साडे दहा अकरा वाजता, त्यांना बोलू पण नाही शकत काय, तर मीच बघते आता काय मिळालं तर. तर चला बघूया काय मिळतंय मार्केटमध्ये चांगलं. फुलं वगैरे घेतली आहेत,
एक बड़ा बना दो ऐसे लगा के दो, पाव अलग से दो, ऐसे रख के प्लेट दे, प्लेट दो दो दे यार प्लेट में.
ऋतुजा वडापाव खाते. तर फुलं वगैरे घेतली आणि रस्टर बिस्टरचे फुलं घेतली. आता चाललो पुढे उसाचा रस पियायला. एक बाजून चल, अशी चिखल उडवला मग तू पिशील, मला पण पियायचं. हात ब- पकड माझा हात, रस्ता क्रॉस करते. भाई दो ग्लास दे दो ना,
मला पण मला पण.
दो ग्लास दे दो,
नाही.
हा
पिझ्झा.
आता नको, आपण येऊ एक दिवस, ठीक आहे. पिझ्झा दिसला ऋतुजाला, पिझ्झा.
तर इथे मी उद्यासाठी लागणारे साहित्य घेतलेले आहे, ते मी तुम्हाला उद्या दाखवेल, आज नाही दाखवणार काय घेतलं आहे ते.
सरप्राईज आहे हे.
आज नाही दाखवणार ना काय घेतलं आहे ते. बॉक्स पॅक करून घेतलं आहे. चल तर आलो घरी, आलो आणि तेच बसलो, दमलो दोघी चालून चालून. पोरगी तर माझी कंटाळली बघा, किती दुकानामध्ये फिरलो, काहीच मला पसंत नव्हतं येत. तर आता एक वस्तू आणली आहे स्टीलची, काय वाटी प्लेट एकदम काहीतरी दरवेळी नुसतं तेच तेच तेच, मला नव्हतं यावेळी मूडच नव्हतं, मला घ्यायचंच नव्हतं ते. परत ते कुंकवाचं करंडे वगैरे सगळं देऊन झालं आहे, तर मला यावर्षी असं काहीतरी वेगळंच घ्यायचं होतं. घेतलं आहे, काय माहिती कोणाला आवडेल का नाही, पण ते तुम्हाला उद्या हळदी कुंकूच्या टायमालाच दाखवेल. तर आता मी दाखवते तुम्हाला, मी फुलं वगैरे घेऊन आली ती. तिथे बॉक्समध्ये पॅकिंग करून आणलं आहे मी, आता खोलत नाही, डायरेक्ट उद्याच खोलेल. आणि ते फुलं आहेत आपली, अष्टरची फुलं आहेत, फुले तुटली सगळी, चेपली सगळी फुलं बघ. अजून माझ्या पोरीचं एक फुल होता, हे बघ तुझं, अजून इथे आणलं आहे दोन प्लेट मी आणलं. तिळगुळ घरा घरामध्ये परातभर बनवलेले सगळे संपले. आणि इथे मला दोन चमचे आवडले, हे एवढे हॅवी आहेत ना दुधाची मलाई वगैरे काढण्यासाठी, माझ्याकडे नव्हतं हे असं, ते एक घेतलं आणि हे एक घेतलं.
हा तुझ्याकडे होता ना हा वाला?
कोणता ह्यातला पडला तो वरून खाली,
हम्म. किती जड होता तो पण.
नाही त्या स्टँडमध्ये लावलं ना का पडतं. मग हे दोन घेतले आणि ह्या दोन प्लेट घेतल्या, ते मला पाहिजेत म्हणून मी घेतले. आणि हे मस्त आहेत ना. तर इथे मी हा बघा इथे ठेवलाय. तर चला आता जेवूया. मी जरा केसांना थोडंसं मेहंदी लावली आहे, खूपच माझ्या केसांची वाटच लागली आहे जरा. तर थोडं केसांना मी थोडंसं शॅम्पू पण हे पण केलं आहे, तेल पण लावलं आहे आणि थोडंसं मी मेहंदी होती ती लावली आहे थोडी. माझं पूर्ण केसच उडाली आहेत. जायचं आहे मला डॉक्टरकडे एक दिवस, जायलाच नाही वेळ भेटत. चल जेवायची तयारी करूया, जेवण बाकी अजून जेवायचं आहे. सकाळला भाजी काय न्याल?
दे मला.
ती मसाला चपाती बोलते, तुम्हाला काय पाहिजे?
दे मसाला.
आ मसाला चपाती
चालेल. चालेल. हा.
तुम्हाला पण चालेल? आ मग
दे दे.
खिचडी, साबुदाण्याची खिचडी तुला परत करू, पप्पाला करू. पप्पाला डबा द्या पाहिजे, पप्पाने साबुदाण्याची खिचडी नेणार.
मसाला रोटी ने.
मग उद्या चपाती नाही, मग परवा देते.
मसाला रोटी दे.
कोथिंबीर वगैरे पण नाही, तर कोथिंबीर घातली की चांगली होते. तर जरा आंघोळ वगैरे केले, केस धुवून काढले. कसे झालेत बघा केस, पूर्ण केस पूर्ण ओली आहेत केस. अहो काय बघताय?
चालेल.
ते लावू मग ते तुम्ही तिकडे मोबाईल बघताय ते एक चालू, म्हणून मी बंद केलं.
मग.
मम्मी, फनी व्हायरस ठेवले हो, फनी व्हायरस ठेव.
कोणी मी नाही आणली बेटा, तुझ्या हातात होती. काय पाहिजे?
पाणी.
आमच्या किचनवर सकाळ सकाळचा किती पसारा असतो बापरे. मी सगळंच वरती काढून ठेवते. <laughs> कुकर परत वरती काढते, परत कशासाठी चपाती मळाय, पीठ मळायसाठी, वेलन, चहाचा टोप, सगळं सगळं मी वरती काढून ठेवते. त्याच्यामुळे किचनमध्ये नुसतं भरली भरलेलं वाटतं. सकाळी उठली का झोपेमध्ये कपाट ड्रॉवर उघडायलाच कंटाळा येतो, त्याच्यामुळे मग मी सगळं रात्रीचंच काढून ठेवते. मला दे ना, मला थोडं पाज ना. Thank you. चांगलं आहे ना?
पाणीच नाही येते हातात.
बघ, पाणी स्वच्छ लागतं, दुसरं काय नसलं तरी चालेल. किती ओलं केलं असा कपडा फिरव. इथे इथे दे, दे फिरवते.
दातातून रक्त निघतंय, दुखतंय.
दातात ना बघू, दात हालतंय ना.
मम्मी, आता मी चिकन नाही खाऊ शकत.
ते बघ माझा कसा फुगतोय बघ.
आता चिकन नाही खाऊ शकत.
नको खाऊ, चिकन नाही खाऊ शकत. आता चिकन बनवतोय कोण, आता दोन तीन दिवस उपवास आहेत आपले. ती पोपटीच कुकर फ्रीजमध्ये पडले, ते फेकून द्यायला पाहिजे. प्रसाद काका आमचे झोपले पाच वाजता, सात वाजताच, दहा वाजताच एक झोप झाली प्रसाद भाऊंची आमच्या. ना प्रसाद भाऊ?
हम्म. मला इथं झोपायला ठेवल्या.
हो काय, लवकर झोपले आज.
काका, काका, मम्मी, तू काकांना दे ना.
तुझ्यामध्ये अजून जागले, ज्यांना लवकर उठायला लागतं ते जागले.
तू दे काकांना. काका, इरेजर बरं त्याच्यामध्ये.
ओठ माझे नुसते कडक होतात. ये इकडे ये. उद्या संध्याकाळी, उद्या मला खूप काम आहे सकाळी.
इथं.
उद्या एकदाच मला हळदी कुंकू केलं की मग हे जाईल. मनामध्ये राहून जातो, करायचं आहे करायचं आहे करायचं आहे.